निवडणूक आहे की एकमेकाची वर्चस्वाची लढाई आहे? प्रामाणिकपणे या ना मैदानात. जी मंडळी गेटच्या आतमध्ये आहेत आणि काही मंडळी गेटच्या बाहेर आहेत, ह्याच्यात कसला विनयभंग असतो? जणू काय बिहार आहे की काय? बाळानारांनी माझा फॉर्म अवैध करण्याचा पण प्रयत्न केला. म्हणून ह्या लोकांनी पूर्ण हा प्री प्लॅन केलेला होता. गुरु आणि चेल्याची भांडणं आहे तो. लोकांनी आता विचार करावा संदीपजी, नक्की मतदान कोणाला करायचं आणि मारामाऱ्या कोण बाहेरचे गुंड आणून करतात आहे. काय संस्कार बिंस्कार नाही व यांच्यावरती संस्कार नाहीत, हे बाळासाहेबांचे नव्हतेच पूर्वी. त्या दिवशी शिवसेनेची काँग्रेस होईल त्या दिवशी मी माझा पक्ष बंद करून टाकेन आणि यांची दुकान आता बंद होतील. एकही सामान्य माणसाला तिकडे मेंबरशिप दिली गेली नाही आहे. तो चरसुले गर्दुले आणले मारायला मराठी माणसाला. माझा आरोप आहे मनीषा वायकरांवरती की त्यांनी असं करू नये. बघ,
अंबुरजी, काय सांगाल, आता दोन तीन दिवसापूर्वी जी घटना घडली जोगेश्वरीमध्ये, खरं तर जोगेश्वरीच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना पाहायला मिळते. एकीकडे शिंदे गट आणि दुसरीकडे ठाकरे गट, या दोघांमध्ये जी भांडणं झाली तर त्याचा परिणाम हा सर्वसामान्य जनतेवर झालेला आहे, भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. काय सांगाल?
निवडणूक ही नेहमी नियमाप्रमाणे आणि प्रामाणिकपणे लढली गेली पाहिजे. हे नक्की निवडणूक आहे की रणसंग्राम आहे हे आम्हालाही कळलं नाही. की म्हणजे पूर्वी एक पक्ष असणारे आज दोघंही भांडतात आहे आणि हे सगळं भांडत असताना ज्या प्रकारे जो उद्रेक झाला की एकीकडे ठाकरे उबाठा गटाची लोकं, एकीकडे शिंदे गटाची लोकं, आणि ह्या ह्या सगळ्या गोष्टी अशा ठिकाणी घडल्या की जिथे बाळासाहेबांच्या मातोश्रींचं नाव देऊन ते क्रीडा संकुल उभा केलं आहे आणि तिथे अशा प्रकारचे शिवसैनिक भांडतात आहे, हे अत्यंत खेद खेदजनक आहे. संदीपजी, खरं बघायला गेलं तर नक्की आम्हालाही कळत नाही आहे की ही निवडणूक आहे की एकमेकाची वर्चस्वाची लढाई आहे. जर तुम्हाला निवडणूक म्हणून जर लढायचं असेल तर तो प्रामाणिकपणे या ना मैदानात. हे काय चाललं आहे? हां, एकीकडे केसेस होतात उबाठा गटाच्या लोकांवरती आणि कोण जी पूर्वी ह्यांचीच लोकं होती, आत्ता ह्यांना आठवलं की ते विनयभंग करतात आहे. आणि अशा प्रकारे विनयभंग जी मंडळी गेटच्या आतमध्ये आहेत आणि काही मंडळी गेटच्या बाहेर आहेत, ह्याच्यात कसला विनयभंग असतो हे आम्हालाही कळलं नाही आहे. आणि एखादा एफ आय आर घेताना संदीपजी विचार तर करायला पाहिजे की त्याच्या पुढे आयुष्याचं काय होईल. हां, तुम्ही सरसकट, मला असं वाटतं संदीप याच्यावर कोणाचाही वरद असताय म्हणून या सगळ्या गोष्टी घडत होत्या. खरं ब पाहिलं गेलं तर असं झालं नाही पाहिजे. जोगेश्वरीला तुम्ही एक गुन्हेगारी जग असं म्हणून आता लोकं म्हणायला लागले की हे जणू काय बिहार आहे की काय, या बिहारमध्ये अशा गोष्टी घडतात आहे, त्या गोष्टी या जोगेश्वरीत घडल्या. तर मला असं वाटतं कुठेतरी एक सामान्य माणसाला कुठेतरी दडपण्याचा प्रयत्न या आत्ताच्या सरकारातली काही लोकं करतात आहे, त्यांचे उमेदवार करतात आहे.
आपल्याला असं नाही वाटत का की ह्या शिवसेना गटामध्ये जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांचे या राजकारणामुळे त्यामध्ये आपसामध्ये द्वेष निर्माण झालेला आहे, आपसामध्ये त्यांची जी मैत्री होती ती कुठेतरी तुटलेली आहे, काय बोलता?
संदेशजी बघा, ज्याला त्याला वर्चस्वाची लढाई लढायची आहे, प्रामाणिक मार्गाने त्यांना कोणाला लढ लढायचं नाही आहे.
तुमच्या माहितीकरता सांगतो, नॉमिनेशन करताना उबाठा गटाच्या एका उमेदवारांनी बाळानारांनी माझा फॉर्म अवैध करण्याचा पण प्रयत्न केला एक छोट्याशा चुकीमुळे, आणि दोघांची सुद्धा दोघांनी सुद्धा आपापली माहिती लपवलेली आहे. हे दोघंही एकमेकावरती आरोप करत होते. नंतर त्यांचा फॉर्म वैध केला गेला. या सगळ्या गोष्टी तुम्ही नॉमिनेशन कर होतानाच करतात आहे. ह्याचा अर्थ असा आहे की जणू ह्या लोकांनी पू पूर्ण हा प्री प्लॅन केलेला होता. ह्या दोघांनी मिळून प्री प्लॅ प्री प्लॅन केला होता की मनसेच्या उमेदवारांना कुठेतरी बाजूला करायचं आणि आम्ही आपापसात लढाई लढाई. एक गुरु आणि चेल्याची भांडणं आहे तो, ह्याला जनतेला काही घेणं देणं नाही आहे. पूर्वीचा त्याचा त्याचा गुरु आणि हा त्याचा शिष्य, याच्या पलीकडे काय आहे सांगा ना मला. हां, तुम्ही या मैदानात प्रामाणिकपणे लढा, एका सच्चाई मार्गाने लढा, आम्ही तयार आहोत. ठीक आहे, आम्ही कुठे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहोत, ते दोघंही आर्थिकदृष्ट्या खूप प्रबळ आहेत, पण लोकांनी आता विचार करावा संदीपजी, नक्की मतदान कोणाला करायचं. जे वारंवार घराणेशाही करत आले आहेत, एक गुरु आणि दुसरा एक शि चेला, तर लोकांनी हा आता जनते जनतेसमोर प्रश्न आहे, जनतेने ठरवावं आता काय करावं.
यापूर्वीचं राजकारण जे असायचं, म्हणजे ज्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंच्या वेळेला जे राजकारण चालायचं <clears throat> आणि आता जे राजकारण चालतंय त्यामध्ये आता जर राजकारण जर पाहिलात तर या ठिकाणी ओपनली शिव्यांचा वापर होतो आहे, बऱ्याच अपशब्दांचा वापर करून या ठिकाणी राजकारण केलं जात आहे, जे सर्वसामान्याच्या जनतेला कुठेतरी भेडसावणारं असं वाटतं. काय सांगाल?
संदीपजी, हे बघा, गेली अनेक वर्ष सातत्यानं हेच पक्ष, हेच उमेदवार, मग काही आमदार म्हणून होते, काही नगरसेवक म्हणून होते, ह्यांनी अख्खी संस्कृती खराब केली हो जोगेश्वरीची. बाळासाहेबांचा विचार तर सोडा, एक सामान्य माणूस कसा असावा ह्याचं सुद्धा एक उदाहरण देऊ देऊ शकत नाही. तुम्ही मारामाऱ्या करा करापर्यंत गेलात आणि मारामाऱ्या कोण बाहेरचे गुंड आणून करतात आहे. तुम्हाला खरंच जर ह्या या गोष्टी करायच्या आहे तर या एक वैचारिक डिबेट करा, तुमच्या तुमच्या माध्यमातून करा आणि लोकांना सांगा कोण सच्चा आहे. बाळासाहेबांचे विचार यांनी पुसून टाकले. बाळासाहेबांचे विचार संदीपजी फक्त आमच्याकडे आहेत, जे राजसाहेबांकडे आहेत ते आम्ही घेऊन जनतेसमोर चाललो आहे आणि नक्की जनता आम्हाला हे ह्या निवडणुकीत भरभरून मत देईल असं आमचं मनापासून आमची इच्छा आहे.
एकीकडे म्हटलं जातं की आमच्यावर पक्षाचे संस्कार आहेत, आम्ही अशा पद्धतीने जे पक्षाचे जे नियम आहेत त्यानुसार आम्ही काम करतो, पण असं जे वातावरण जे जोगेश्वरीमध्ये जे घडलं त्याच्यावर पक्षाच्या संस्कारावर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय का? काय सांगा?
खूप चांगला प्रश्न विचारला संदीपजी. पूर्वी मनसेला असं बोललं जायचं की हा लपडे करणारा पक्ष आहे व आम्ही अन्यायावरती आवाज उठवणारी लोकं आहेत, हो ह्यांच्यासारखी लोकं नाही आहेत की लोकांवर अन्याय करणारी. आम्ही अन्यायाच्या विरुद्ध. मला सांगा ना, टोल कोणी बंद बंद करायला लावले हो? लपडी आम्ही केली, केसेस आमच्या गेला, त्याचं श्रेय आत्ता शिंदे सरकारने घ्यावं.
मराठी पाट्या कोणामुळे आल्या? मराठी भाषेला अभिजात द- दर्जा कोणाचा? हा सगळा जो मुद्दा आहे हा राजसाहेबांनी घेतलेला, त्याचं कुठेतरी त्यांना वेटेज मिळावं त्या पक्षाला म्हणून त्यांनी ह्या निवडणुकीच्या अगोदरी केलेला आहे. आणि काय संस्कार बिंस्कार नाही व ह्यांच्यावरती संस्कार नाहीत, हे बाळासाहेबांचे नव्हतेच पूर्वी. बाळासाहेबांनी ह्यांना एक सामान्य माणूस म्हणून उमेदवारी दिली, त्यांच्या नावावर निवडून आले, त्यांच्या नावावर मोठे झाले. पण तुम्ही माहिती घ्या, एक तरी आंदोलन आंदोलन बाळासाहेबांसाठी ह्या लोकांनी केलं आहे का बघा तुम्ही. मी जर याच्यात जर खोटं बोलत असेल संदीपजी, यांच्यावर रेकॉर्ड काढा. आम्ही मनसेसाठी केसेस घेतल्या हो, मराठी माणसासाठी मी केसेस घेतल्या, यांनी काही घेतलं नाही. यांनी अख्खी ही संस्कृती विकृत करून टाकलेली आहे. आणि पुढे सुद्धा तुम्हाला सांगतो, जनतेने जर हा विचार नाही केला तर ह्याच्यापेक्षा खराब परिस्थिती परत उद्भवेल.
मी एक वेगळ्या प्रश्नाकडे येतो. पूर्वीपासून आपण पाहत आलो आहे, ज्यावेळेला बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेला शिवसेना फक्त ही शिवसेना होती, त्यामध्ये कुठला फुटाफुटीचं राजकारण त्या ठिकाणी नव्हतं. पण आता त्यानंतर ज्या वेळेला महाविकास आघाडी म्हणा किंवा महावि महाविकास युती म्हणा, महायुती म्हणा, त्यामध्ये सुरुवातीपासून शिवसेना आणि काँग्रेस हा पक्ष एकमेकांच्या विरोधात होता. पण आता फक्त सत्तेसाठी हा एकत्र पक्ष आलाय का?
बघा संदीपजी, बाळासाहेबांनी एक खूप पूर्वी अगोदर एक स्टेटमेंट दिली होती, ज्या दिवशी शिवसेनेची काँग्रेस होईल त्या दिवशी मी माझा पक्ष बंद करून टाकेन, हे दुकान मी बंद करून टाकेल. आज ती परिस्थिती आली आहे. आज ह्यांचं दुकान जनतेने बंद करावं. ही दुकानं आहेत जी बाळासाहेबांना खूप अगोदर कळलं की ही लोकं माझ्या नावावरती ही दुकान चालू करणार आहेत, तर बाळासाहेबांनी त्यावेळेला सांगितलं त्याचा विचार आता जनता करेल आणि यांची दुकान आता बंद होतील.
कालच्या सभेमध्ये ज्यावेळेला ठाकूरनगरला महाविकास आघाडीची सभा सभा झाली, त्या सभेदरम्यान बऱ्याच वक्त्यांनी असं म्हटलं की मातोश्री च्या नावावर, म्हणजे मातोश्री क्लब हा त्या त्या ठिकाणी आहे आणि मातोश्री नावावर हे मुळात राजकारण चाललेलं आहे. त्या ठिकाणी ही जागा ही सामान्य लोकांसाठी जागा आहे. त्या ठिकाणी ज्या महिलांना त्या ठिकाणी पाहिलं गेलं ते सभासद नव्हते आणि त्या लोकांना तिथे आतमध्ये घेतलं गेलं. बराच लेट झाला होता रात्री. काय सांगाल एकंदरीत?
संदीपजी बघा, मी पण पाच वर्ष नगरसेवक होतो. अनेक मुद्दे मातोश्री क्रीडा संकुल संदर्भात स्टँडिंग कमिटी चेअरमॅन असताना राहुल शेवाळ होते, त्यावेळेला मी एक सदस्य होतो. त्यावेळेला अनेक मुद्दे या मातोश्री संदर्भात यायची. माझ्या माहितीप्रमाणे एकही सामान्य माणसाला तिकडे मेंबरशिप दिली गेली नाही आहे. हा अत्यंत मोठा असा धंदा चालू करण्यासाठी हे मातोश्री क्रीडा संकुल उभा केलं. मातोश्रीच्या नावाने पैसे गोळा करायचे असा हा प्रकार सर्व चालू आहे. मला सांगा ना, एक तरी असा जोगेश्वरीतला सामान्य माणूस दाखवा जो तिथे लाईफ मेंबर आहे म्हणून. आणि जी लोकं होती ती कुठची होती हो?
ते बघा त्या कोणत्या प्रभागातले होते. हो, चरसुले गर्दुले आणले मारायला मराठी माणसाला. एका मराठी माणसाला मारायला शिंदेकडे चरसुले गर्दुले आणले. ही पद्धत झाली. आणले तर आणले, वरून बांबू घेऊन हातात आहे त्यांच्या. कोणाला मारता तुम्ही? मराठी माणसांना मारता? हो, मराठी मराठी लढवलं गोष्ट वेगळी आहे हो. कुठच्या धर्माची लोकं होती, वाईट वाटलं हो, ते सुद्धा आमचीच लोकं आहेत. पण असं एकमेकांना भिडवू नका तुम्ही. तुम्ही एका दोन धर्मांबद्दल भांडण लावून स्वतःचा फायदा घ्यायचा हा प्रयत्न चालू आहे. पण जनता हुशार आहे, मग ते हिंदू असू दे किंवा मुस्लिम असू दे, ते दोघ एकमेकांना एकत्र घेऊन चालणारी लोकं आहेत. पण असा प्रकार करू नये. माझी माझा आरोप आहे मनीषा वायकरांवरती की त्यांनी असं करू नये. बघा, मीही त्या प्रभागात नेतृत्व करतो, मी सुद्धा हिंदू म्हणून तिथे प्र प्रतिनिधित्व केलं. कधीही मुस्लिम धर्मातली लोकं असं करत नाही. पण ही लोकं कुठून आणली, का आणली, हे आजही का हे पोलिसांचं काम आहे आता की याचा ससेमिरा करू दे. आणि ह्यात काही अजून काही आहेत ज्यातून दगडी फेकल्या गेल्या, बरोबर आहे. तिकडनं महिला गाड्या लोकांच्या जात होत्या, हा काही लोकांनाही लागलं तिथे, गाड्या फुटल्या गेल्या. हा कोणता प्रकार? ह्याच्यापूर्वी कधी झालं नाही हो. आज तुम्हाला असं वाटलं तुमचा पराभव कुठे होतोय म्हणून हा सगळा प्रकार केला. आणि केला तर केला कोणा कोणा जी तुमचीच लोकं होती पूर्वी, आम्ही नव्हतो, आम्ही मनसैनिक आहेत. तुमच्याच लोकांवरती तुम्ही दगड फेकता. महिला मला प कोणी ते व्हिडिओ रेकॉर्डिंग पडली, त्या महिला बिचाऱ्या धावत धावत रस्त्यावर गाडीखाली चिरडल्या असते हो. ह्याला जिम्मेदार कोण? हेच ना, हेच लोक ना. मग आता जनतेने ठरवावं की यांना मतदान करायचं की अन्य कोणाला करायचं, हा जनता विचार करेल. मला तरी असं वाटतं ह्या वेळेला राजसाहेबांना भरभरून लोकं मतदान करतील आणि ही विकृती ही आपल्या मराठी संस्कृतीमध्ये बदल व्हावा असा प्रयत्न करतील.
राज ठाकरेंची या ठिकाणी मुंबईमध्ये सभा झाली, त्यावेळेला आपला भरभरून त्या ठिकाणी प्रशंसा करण्यात आली. एकंदरीत त्या ठिकाणी वातावरण काय होतं, कसं प्रतिसाद होता आणि राज ठाकरे साहेबांनी काय म्हटलं?
एक चांगला असा प्रतिसाद आहे लोकांना. लोकांना आता बदल हवा आहे. गेली अठरा वर्ष राजसाहेब सुद्धा संघर्ष करतात आहे, पण आज ह्या संघर्षातनं आज सर्वांना वाटतं, आम्हालाही वाटतं की ह्या वेळेला मनसेच्या कमीत कमी पंचवीस ते तीस सीट ह्या वेळेला येण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे साहेब साहेबांचे दौरेही चालू आहेत. थोड्याशा काही परमिशन वगैरे ह्याच्यामुळे थोडंसं पाठी, पण जोगेश्वरीत पण एक राजसाहेब येतील असं आम्हालाही वाटतं आहे आणि लोकांना संबोधित करतील. आणि येणाऱ्या ह्या ह्याच्यात महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना एक किंगमेकर म्हणून पक्ष राहील आमचा.
एक रॅली आपली वा प्रभाग क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये पार पडली. एक मुस्लिम बांधव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले आणि मोठं उत्साहाचं वातावरण देखील त्या ठिकाणी पाहायला मिळालं. एकंदरीत काय म्हणाल?
कसाळकर साहेब, कसं आहे माहिती काय, बरे जरी भले ते मुस्लिम असले, बरोबर आहे, पण ते शेवटी माणू माणूस आहे तो आणि तिकडे एकदम अत्यंत असा दुर्बल घटक आहे हो.
अ, हाताच्या अ, ह्याच्यावर काम करणारे लोक, कोण गारमेंट करतं, कोण लेदर बॅग बनवतात, अशी लोकं आहेत हो. तिथे लोकांना ह्याच्याशी काही घेणं देणं नाही, कोण काय बोलतं आहे, कोण काय बोलतं आहे. लोकांना एवढंच आहे की माझ्या ज्या नैतिक गरजा आहेत, मग पाणी असू दे, रस्ते असू दे, वीज असू दे, या त्यांना अ, त्यांची अशी इच्छा आहे की इतर कोणी करणार नाही, करेल तर फक्त मनसेवाले भालचंद्र अंबुरे करतील. म्हणून त्या अ, उत्साहाने त्यांनी काल माझं स्वागत केलेलं आहे. आणि मी तुम्हाला आजही सांगू इच्छितो, येणाऱ्या अडीच ते तीन वर्षात जोगेश्वरीतील पाण्याचा प्रश्न हा भालचंद्र अंबुरे कायमचा नष्ट करून टाकेल. एकालाही एकाही साध्या एका घटकाला पण त्याचा त्रास होणार नाही. आणि मी हा पाण्याचा प्रश्न सर्वात अगोदर सोडवणार आहे आणि त्याच्याकरता माझे प्रयत्न राहतील.
आपण बऱ्याच ठिकाणी प्रचार अ, केलात, आपल्या रॅलीज बऱ्याच ठिकाणी निघाल्या, त्यामुळे आपल्याला काही लोकांशी आपण संवाद साधलात. त्या ठिकाणी आपण कुठल्या स्थानिक समस्या आपण तिकडे अ, ज्या जाऊन पाहिलात आणि कशा प्रकारचं निराकरण अ, त्या ठिकाणी करता येईल आणि भालचंद्र अंबुरेला जोगेश्वरी विधानसभेमधून का वोट करावं लोकांनी?
ज्या वेळेला मी प्र प्रचार फेरीत फिरत होतो, एकदम सामान्य अशी सामान्य माणसं ज्या वेळेला मला येऊन भेटत होती, माझ्याशी बोलत होती, त्यांच्या डोळ्यातलं अश्रू बघून माझ्या अंगावरती नेहमी शहारे यायचे की अ, म्हणजे जोगेश्वरीत अशी एवढी भोळी भोळी बाबडी अशी जनता एवढी की ज्यांनी अनेक वर्ष शिवसेनेला मतदान केलं आणि आजही त्यांचे प्रश्न सुटले नाही आहेत. त्यांच्या डोळ्यात कुठेतरी पाणी असायचो. मला आम्हाला वाईट वाटायचं. त्याने अ, ते माझी आरती ओवाळताना मला एवढं सांगायचं की राजा, हे सगळं आता तुझा संघर्ष आहे, तू आता ह्याच्यात काहीतरी बदल कर. आणि खरंच मला खूप अ, म- म्हणजे आत्मविश्वासाने मला असं वाटतं की नक्कीच लोकांना हा बदल पाहिजे. अ, एकदम सामान्य अ, घटकातली लोकं आहेत तो आपल्या जोगेश्वरीत. एक मराठी मराठी वर्ग आहे, आपल्या कोकणातला काही काही वर्ग आहे. तर मला असं वाटतं की कुठेतरी अ, त्यां त्यांना असं दाबण्यात आलं आहे, त्यांच्या काही गरजा पुरवल्या गेल्या नाही आहेत. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो संदीपजी, तेवीस तारखेला ज्या वेळेला मी आमदार होईन ना, मग तो हॉस्पिटलचा प्रश्न असू दे किंवा पाण्याचा असू दे, बेरोजगारांचा असू दे, मी तुम्हाला सांगतो पहिलं प्राधान्य मी माझ्या जोगेश्वरीवासियांना देईन. आणि त्यांच्या ज्या काही छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत, बघा जास्त काय मोठ्या गोष्टी नाहीत त्यांच्या, त्यांना कसं काय मोठं काय पाहिजे नको, पण ज्या नैतिक गरजा आहेत बरं, त्या मी नक्की पूर्ण करेन. आणि खास करून तुम्हाला सांगतो, आपल्या हेल्थ संदर्भात ह्या जेवढे हॉस्पिटल आहेत ह्या अ, जोगेश्वरी या अंधेरी प्रभागात, तिथे डिपॉझिट पण भरलं जातं, पंचवीस त्यांच्याकडे पैसे नसतात हो, ती सगळी जिम्मेदारी ह्या वेळेला तेवीस तारखेनंतर माझी असेल, मी ती भरेन. आणि जनतेने आता तेवीस तारखेला दाखवून द्यावं की आम्ही मनसेसोबत किती आहे आणि किती प्रमाणात आम्ही मतदान करणार आहे आणि भरभरून मतदान करणार. आणि ह्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा हा जोगेश्वरीत लावल्याशिवाय राहणार नाही.